नमस्कार मित्रांनो, विष्णू लोखंडे. तुम्ही बघू शकताय जगभर दूध काढलंय आपण 2 लिटर दूध. आणि हे दूध काढलेलं या दोन शेळ्याचं. ही बघू शकता, ही टिकी आपली आणि ही लाली, या दोघीचं दूध काढलेलं आहे. ही मोठी गाभण आहे, ती पलीकडचीचं दूध काढायचं राहिलेलं तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हिचं दूध काढलेलं नाही आणि हिचं पण काढलेलं नाही दूध. फक्त या दोघीचं काढलं आपण, हिचं आणि तिचं. हे बघा, कासा दूध नाही आणि गाभण शेळी. तर या दोन शेळ्यांचं मित्रांनो जवळपास 2 लिटर दूध निघलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही पातेल्यामध्ये, हे जगभर दूध काढलेलं आहे 2 लिटर प्लस. 2 लिटरच आहे, 2 लिटर प्लस देतात. पण आता त्या 2-3-3 महिन्याच्या गाभण आहे, त्याच्यामुळे कमी दूध आहे. हे बघू शकता, ही एक शेळी पाट आपली, ही एक पिल्लू, एक पिल्लू, हे 3-4 पिल्ले आहेत. आणि इकडं थोडं आपल्याकडं सुविधा नाही शेडची वगैरे, म्हणून असं ह्या थंडीतलं जे दैवार पडत आहे त्या दैवारासाठी आपण हे थप्पड लावलेले, याच्यामध्ये बांधतो सगळ्या रात्री थोड्यासे 4-5, त्याच्यामुळे याच्यात बसतात. आणि सकाळ झाली की बाहेर असं पांगून पांगून असं उन्हाला असं लावतात. बघू शकतात कसं धुकं पडलंय, ऊन बाहेर आलाय तरी पण असं धुकं आहे अजून इकडं. आणि खतरनाक ऊन आहे. ही पाट मित्रांनो कोणाला जर घ्यायची असेल तर कॉल करा, कॉन्टॅक्ट करा, कमेंट करा आणि सांगा ही पाट किती रुपयाला घ्यायची तुम्हाला, पाट विकायची आपल्याला. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. हा बोकुड आहे, ह्याचं नाव जंट्या आहे, जंट्या बोकुड आहे. हे पण बाजारातून आणला होता आपण, तेव्हा छोटा होता, आता मोठा झालाय. आणि ह्याचं नाव दादोई, त्या पोरग आहे ह्याचं नाव दादोई. आणि हे शेळ्या चारायला जाते बघा मित्रांनो. ही एक टिकी पाट आहे, हा ती एक पाट आहे, ही दादूची पाट आहे बघा, ही लाल द्वाऱ्यावाली.
ही पाहत आहे.
आणि 2 लिटर दूध देते ही पाट बी. देती कर दूध की देती नाही, नाही देत, नाही देत, नाही देत दूध.
नाही देत.
तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि काही कमेंट करा अजून काही माहिती तुमच्याकडे असेल तर. धन्यवाद.